वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर शहरात चौदा जानेवारी रोजी रात्रीच्या सुमारास हयात दादा कलंदर दर्ग्यातील उरूसनिमित्त मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. या मिरवणुकीत चक्क औरंगजेबाचे छायाचित्र बॅनर लावण्यात आल्याची चित्रफीत सोशल मीडियावर व्हायरल होताच हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झाल्यामुळे अनेक वाद निर्माण झाले. तसेच मालेगाव शिरपूर शहरामध्ये सुद्धा एका समाजकंटकाने सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट टाकल्यामुळे जिल्ह्यातील मागील चार दिवसात वातावरण तापले होते. यापुढे जिल्ह्यात तणावपूर्ण वातावरण होऊ नये याकरिता मंगरुळपीर शहरात पोलिसांच्या वतीने रूट मार्च काढण्यात आला.
वाशिम पोलीस दल जे आहे ते मंगरुळपीर शहरामधील शांतता सुव्यवस्था टिकवण्यासाठी सक्षम आहे, दक्ष आहे, सज्ज आहे. याबाबत मंगरुळपीर वासियांना आश्वासित करण्यासाठी आज रूट मार्चचे आयोजन केले होते व आपल्या माध्यमातून मी मंगरुळपीर वासियांना आवाहन करतो की त्यांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये, तसेच कोणतीही आक्षेपार्ह पोस्ट कोणत्याही समाजा समाजाबद्दल समाज माध्यमावर प्रसारित करू नये.
यावेळी पोलिसांकडून सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या पोस्टवर विश्वास ठेवू नये आणि असे कोणी करत असल्यास त्याची गय केली जाणार नाही असे आवाहन वाशिम पोलीस दलाच्या वतीने उपविभागीय पोलीस अधिकारी जगदीश पांडे यांनी केले आहे. प्रतिनिधी अमोल रघुवंशी, Samajsheel News, मंगरुळपीर, वाशिम.